रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
आपण अ, संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि दादा, कोणता इलाका आहे हा आपण राहतो ह्या?
संघर्षनगर, मुकुंदवाडी.
मुकुंदवाडीचाच आहे संघर्षनगर.
हां.
आणि अ, गाव कोणचं आहे आपलं?
माझं गाव बुलढाणा जिल्हा, तालुका सिंदखेड राजा,
हां. हां, बरं बरं.
उमरद, देशमुख उमरद.
असं असं. आणि वडील आहेत का आपले?
माझे वडील आहेत.
बरं. अ, वय तर खूप अ, भरपूर वाटतं बघा बाबाचं.
हा, एकशे सात वर्ष झाले महाराज.
एकशे सात वर्षाचं वय आहे.
हो हो, एकशे सात वर्षाचं आहे.
बरं. आणि तुम्ही इथं सिटीमध्ये राहता आणि मग अ, तुम्ही सर्व्हिस काय करता, काय व्यवसाय करता इथं?
मी कंपनीत आहे.
हां, बरं.
रांगोळीचाही बिझनेस आहे माझा.
रांगोळी काढता?
हा, रांगोळी नाही विकतो आम्ही हातगाडीवर.
हां हां, म्हणजे ते रांगोळीचं कलर विकता.
हा, कलर विकतो.
आणि ताई काय करता आपण?
काय नाही करत, काम करत.
घरकाम करता तुम्ही.
मोठा मोठा.
बरं, मग आता
मुलगा मुलगा नोकरीला लागलेला आहे ना.
आहे का मुलगा नोक सर्व्हिसला?
हा हा, मुलगा एकच आहे मला.
बरं. किती मुलं आहेत?
एकच मुलगा आहे.
तीन मुली आहेत आणि एकच मुलगा आहे.
तीन मुली आणि एक मुलगा.
बरं बरं. आणि आता वडिलाचं मग एकशे सात वर्षे वय झालं म्हटल्यावर यांना आता किती वर्ष झाले असं जागेवर करता आपण?
जागेवर ब- बारा वर्ष झाले जवळजवळ.
सहा वर्ष झाले, सतरा.
बरं. आणि तुम्ही तर कंपनीला आहेत.
हा.
मग कोण करतं बाबाची देखभाल, कोण करतं?
माझे आमच्या घरचे, माझी मिसेस करते ना.
तुम्ही करता का?
हा, मुलगा करतो, सुनबाई करती.
बर. म्हणजे आता जाग्यावरच आंघोळ, बाथरूम
हो,
सर्व जागे.
आणि जेवण हे सगळं
जाग्यावरच, जाग्यावर, हो जाग्यावरच.
तीन वर्ष झाले जाग्यावर आहे.
म्हणजे उचलूनच आंघोळ घालावं लागते नाही?
हा,
जागी तसंच.
ब
कधी कधी ही खाली आता ह्या गच्ची आमची समोर आता गच्चीवर असं बसवती आणि जे गच्चीवरचं पाणी पडतं ते खाली ड्रम ठेवून ते पाणी आणखीन बाथरूममध्ये टाकून देते आंघोळीचं.
हां. हो. बर बर.
लोकाला त्रास होऊ नये बा.
हो बघा.
हम्म.
आणि रोज साबण शॅम्पू लावून आंघोळ असल्यामुळं की अतिशय व्यवस्था आहे.
हो हो.
आणि आता त्यांना जरी खाली बसलेलं आपल्याला दिसत असेल तर त्यांच्यासाठी सोपं शीट आहे बघा. अ, त्यांची ही अवस्था आहे थांबण्याची, आपण बघू शकता. आणि त्यांना म मुलं किती आहेत बाबांना? तुम्ही एकलेच आहेत का?
नाही, दोन मुलं आहेत आम्ही.
तुम्ही मोठे?
आम्ही मोठा आहे.
आणि त्यांचं हे मोठा मुलगा आहे. काय नाव पुनले आपलं?
माझं नाव नारायण रावसाहेब जाधव.
नारायण नारायण रावसाहेब जाधव असं नाव आहे त्यांचं. आणि हे पती पत्नी आहेत नाही का तुम्ही?
हो.
ताईचं काय नाव आहे आई?
रंजना.
बघा, त्या पण आता नावासारखंच हे नारायण आहे यांचं नाव.
हं.
ताईचं नाव रंजना आहे. त्या रंजून गेल्या आपल्या सासरेबुवाची सेवा करण्यात. अ, मला एक माऊलीची वय आठवली बघा. अ, सकळ तीर्थाचे धुरे असती जिका माता पितरे तयाच्या सेवे लोन कीजे. जगामध्ये जेवढे स- तीर्थ आहेत दादा, त्या सगळ्या तीर्थाचे धुरा आहेत हे आईबाप. कोणत्याही तीर्थाला जायची आवश्यकता नाही. आणि कासाया करी सांड कासाया करीशी तीर्थव्रत, कासाया सांडीशी गृहाश्रम, कासाया करीशी क्रियाकर्म, आहे ते वर्म वेगळेची. हे वर्म वेगळं आहे, ते म्हणजेच दुसरं कोणचं नाही. आईबापाची सेवा बघा, एवढ्या मोठ्या स्मार्ट सिटीमध्ये राहायचं, कंपनीमध्ये काम करायचं आणि ताईनंसुद्धा गृहिणी असून सगळं घरकाम करून आपल्या बाबाची सेवा करायची.
तीन मुलीचे लग्न केले,
तीन मुलीचे लग्न केले बघा आणि मुलाचं शिक्षण पूर्ण करून
मुलगा नोकरीला लावला आणि सासू सासरे सांभाळले.
बघा
सासूला तर आमच्या सगळ्या शरीरात त्यांच्या आळ्या पडल्या होत्या, त्या काढल्या आम्ही.
बघा बाबाला काहीतरी बोलायचं आहे.
हम्म.
आणि माळकरी आहे पूर्ण घराणा नाही का?
हम्म. पूर्ण घरात
हा, माळकरीच नाही काय.
हां, म्हणजे यांचे बाबाचे आई वडील पण माळकरी,
हो,
हो, आजोबा
आजोबा तुमचे.
सगळे सगळे
पण माळकरीच होते.
हो,
आमचं सगळं. आम्ही इथून जाऊन एखादा द्वादशीचा कार्यक्रम करतो अजून. आता आजच्या महिन्याला द्वादशी आमची उमरदला इथून जाऊन द्वादशी
वा वा वा, धन्यवाद.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, मग थकलो तरी द्वादशी बंद करायची नाही.
करतो
हो,
तर आम्ही दोघं भाऊ बी द्वादशी सर्वच जातो आम्ही. त्यांचं घर आमचं घर, भाऊ जालन्याला राहतात.
गाव म्हणजे कुठं करता ती?
गावामध्ये उमरतला,
गावात.
हां हां, तुम तुम तुमच्या गावामध्ये.
देशमुख उमरत, तालुका सिंदखेड राजा,
हो, वा वा वा, धन्यवाद
यांची यांनी घेतलेली द्वादशी.
नरसिंहाचं मंदिर आहे आमच्या इथं.
धन्यवाद बाबा. याच्यातून एकच संदेश द्यायचा आपल्याला शिकायचा की डॉक्टर, वकील, इंजिनियर बघा.
आम्ही तेच पाहिलं फक्त. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, सुमुखी आपण सांगत असे विष्णू, गीता हा प्रश्न अर्जुनेशी.
वा वा वा,
बस एवढाच विषय घेतलेला आहे आपण, <laughs> एवढाच विषय घेतलेला आहे.
तुम्ही खूप छंद आहे बघा. मला एक म्हणायचं, गाथ्याला बांधलेला दगड,
हा,
तुकोबारायचा गाथा बांधायसाठी काय बुडवायसाठी काय केलं?
दगड
त्याला दगड बांधला, पण गाथा बुडाला का?
नाही.
नाही नाही.
गाथ्यामुळं दगड तरला
हो.
आहे का नाही? मग गाथा वाचवणार आणि ज्ञानेश्वरी वाचवणार बुडल का बरं? मला वाटतं तुम्हाकडं तुमच्याकडं संप्रदायाचं थोडं असल्यामुळे आणि तुम्हाला एवढी मोठी सेवा घडली, काय म्हणून तुम्हाला धन्यता द्यावी. आज डॉक्टरचे वकील आहेत, इंजिनियर आहेत, हे सुद्धा आईवडिलांना सांभाळीत नाहीत.
हो.
आपण वृद्धाश्रमाला गेलो, इथं तर वृद्धाश्रम आहेत संभाजीनगरमध्ये, पण तुम्ही कंपनी करून पण आपल्या बाबाची देखभाल करता.
हां. हम्म. हम्म.
हा संदेश जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि जे कोणी लोक आईवडील सांभाळीत नसतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा आणि थोडी आमच्या दादाची शिकवण घ्या. सिटीमध्ये राहूनसुद्धा आई आईची त्यांनी सेवा केली, आता आई गेलेल्या आहेत आणि बाबाची पण सेवा करतात. रामकृष्ण हरी. थांबवा आपण.